श्री स्वामी समर्थ मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. आज आपण खानदेशी पद्धतीची भरली वांगी रस्सा भाजी करणार आहोत. त्यासाठी प्रथम आपण कांदा आणि खोबरं भाजून घेऊ. कांदा मी इथे फक्त अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे आणि ते व्यवस्थित आपण भाजून घेणार आहोत आणि मग त्याचं वाटण करणार आहोत. हे अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण सगळ्या बाजूने ते छानपैकी भाजून घ्यायचं आहे. सगळं त्याला मागे पुढे करून आपल्याला सगळ्या पद्धत साईडनी ते भाजून, हे बघा अशा पद्धतीने ते आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. खोबरं पटकन भाजलं जातं, कांद्याला थोडा वेळ लागतो. हे बघा कांदा देखील आता चांगला भाजून झालेला आहे. ते आपण आता बाजूला काढून घेऊ आणि गॅस बंद करू. हे थंड झाल्यावर आपल्याला याचं आता वाटण तयार करून घ्यायचं आहे. मी आता इथे हे थंड झालेला कांदा आणि खोबऱ्याचे बारीक काप करून ते मिक्सरला वाटून घेणार आहे. त्याच्यामध्ये हे अशा पद्धतीने आपण कांदा बारीक करून घेऊयात. हा बारीक केलेला कांदा मिक्सरच्या भांड्यात टाकूयात. त्यामध्ये पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या टाकूयात. भाजलेलं खोबरं तेही छान असं बारीक करून याच्यात टाकायचं.
यातली यातली थोडी कोथिंबीर मी या वाटणामध्ये टाकते आहे आणि थोडी नंतर आपण भाजीत टाकू. हे हे बघा, या अशा पद्धतीने मी हे छान असं बारीक वाटून घेतलं आहे आणि याच्यात कमीत कमी पाणी घालून हे वाटून घ्यायचं आहे. हे बघा, मी इथे असे वाडग्यामध्ये वांगे ठेवून छानपैकी ते धुवून घेतले आणि आता ते मस्त पुसून घेणार आहे. आपण छान पुसून घेऊ आणि त्याला त्याच्या आतमध्ये मसाला आपल्याला भरायचा आहे. एक वांग कापून लगेच त्याच्यात आपण मसाला भरू. आपली वांगी पुसून झालेली आहेत. आता आता वांग्यांसाठी मसाला रेडी केला आहे. याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट, हळद, तिखट, मीठ, थोडासा कांदा लसूण मसाला, कोथिंबीर आणि दोन चमचे तेल एवढं मी सगळं टाकलेलं आहे आणि त्याचा मसाला रेडी केला आहे जो आपल्याला आता या वांग्यामध्ये भरायचा आहे. तर मी तुम्हाला आता एक दोन वांगी भरून दाखवते. वांग असं आपल्याला मधून कट करायचं आहे, आतमध्ये ते व्यवस्थित बघून घ्यायचं, खराब असेल, कीड लागलेलं असेल त्यामुळे आपण ते आतमध्ये बघून घ्यायचं आणि असं वांग लगेच आपण भरून घेणार आहोत. अशा पद्धतीने असे सगळे दाबून वांगे आपण याला भरून घ्यायचे आहेत. हे आपलं आता एक वांग भरून झालेलं आहे. मी अशीच तुम्हाला आता अजून एक वांग भरून दाखवते. असं मधून कापून घ्यायचं, दोन्ही साईडनी बघायचं आणि लगेच वांग भरून घ्यायचं. जर कापून आपण असेच ठेवून दिली तर वांगी काळी पडतील, म्हणून ते आपल्याला लगेच भरायचं.
असा दाबून त्याच्यात मसाला बसवायचा. मी अशीच बाकीची वांगी भरून घेते. हे बघा, आता सगळी वांगी भरून झाली आहे. थोडासा मसाला आपला उरला आहे, तो आपण नंतर ग्रेव्हीमध्ये टाकणार आहे. आता आपण ग्रेव्हीची तयारी करायला घेऊ. ओके, आपण आता कढई तापायला ठेवलेली आहे. गॅस ऑन करू. याच्यामध्ये आपण आता तेल टाकणार आहोत. या भाजीला थोडंसं तेल जास्त लागतं. तेल तापलं की त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडली की त्यानंतर आपल्याला हा हे जे आपण वाटण केलं आहे हे वाटण टाकायचे आहे. मोहरी तडतडली की आपण जे वाटण तयार केलं आहे हे वाटण आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. थोडा गॅस बारीक करायचा. पूर्ण वाटण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि या वाटणाला तेल सुटेपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आत्ताच या वाटणामध्ये आपल्याला थोडी हळद, लाल मिरची पावडर, तुम्ही ज्या प्रमाणात तिखट खात असाल त्या प्रमाणात लाल मिरची पावडर टाका, धणे जिरे पावडर, आणि भाजीला थोडासा रंग यावा म्हणून आपण काश्मीरी रेड चिली पावडर देखील टाकणार आहोत. आणि हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आणि या मसाल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं.
आपण छान याला आता परतून परतू देऊ. तुम्ही बघू शकता आता मसाल्याला खूप छान असं तेल सुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये आपण जे आपला मसाला राहिला होता वांग्यात भरण्याचा तो याच्यात टाकून घेऊ आणि छान मिक्स करून घेऊ. आता आपण जी भरलेली वांगी आहे ती यामध्ये टाकू आणि छान कोट करून घेऊ वांगी या मसाल्यामध्ये. आणि त्यानंतर आपल्याला आता रस्सा भाजी करायची आहे, म्हणून आपल्याला आता पाणी टाकावं लागेल. तर मी आता हे पाणी याच्यात ओतते. परत एकदा हलवून घेऊयात छानपैकी. यामध्ये चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचे आहे. आपण मसाला भरलाय त्याच्यातही मीठ आहे, त्या बेतानेच याच्यामध्ये मीठ टाकायचे आहे. आणि मीठ टाकल्यावर परत एकदा छानपैकी हलवून घ्यायचे आहे. मोठ्या गॅसवर एक उकळी काढायची आणि मग याच्यावर झाकण घालायचे. तुम्ही बघू शकता आता मस्तपैकी त्याला छान घट्टपणा आलेला आहे भाजीला. आणि आपण आता बघूयात वांग आपलं शिजलंय का. हे बघा वांग एकदम मस्त शिजलेलं आहे. आणि हे बघा भाजीला इतकी मस्त अशी तरीसुद्धा सुटलेली आहे.
आता आपण थोडीशी कोथिंबीर याच्यावर टाकू आणि थोडी आपण आता सर्व करू त्यावेळेस. हे बघा किती मस्त असं सगळं दिसतं आहे. तुम्ही हा रस्सा घट्ट किंवा पातळ तुम्हाला हवा त्या पद्धतीने करून घेऊ शकता. थोडी कोथिंबीर, अशा पद्धतीने आपली खानदेशी रस्सा वांग्याची भाजी, भरलेल्या वांग्याची रस्सा भाजी तयार झाली. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.